मित्रमैत्रिणींनो, आपल्याला माहितीच आहे की या धकाधकीच्या जीवनामध्ये रोजची आपली खूप धावपळ चाललेली असते आणि हे कारण ते कारण, ऑफिसला किंवा जॉबच्या ठिकाणी वेळेवर पोहोचणं असू दे, असं सगळं आपलं दिवसभराचं रोजचं असं चालू असतं. आणि या जगण्याच्या घाई गडबडीत आम्हाला कुठे हो वेळ हे पारंपरिक सण उत्सव साजरे करणं. किंवा आपण थोडासा मागचा विचार केला की जी मंडळी 35च्या पुढे असेल किंवा ज्यांचे आपल्या मूळ गावी शेतीवाडी असेल किंवा आजी किंवा आईकडून ऐकू आलं असेल किंवा आपण अनुभवलंही असेल की असे थंडीत खाण्याचे पदार्थ नक्कीच खाल्ले असतील, त्यांना नक्कीच माहिती असेल की धुंधूरमास म्हणजे काय. पण शहरामध्ये राहणाऱ्यांना किंवा आत्ताच्या पिढींना हे असलं काही माहितीच नाही धुंधूरमास म्हणजे काय आहे. बरं, त्यांना सांगितलं तरी ते करणार नाहीत, कारण सध्याच्या ह्या फास्ट फूडच्या जमान्यामध्ये भोगीच्या दिवसाकरता का होईना, कसं तरी नाकं मुरडत का होईना हा मेनू काही काही घरांमध्ये खाल्ला जातो किंवा करतात. पण व्यायामाचं काय, तर ते म्हणतील की हे कोण करणार एवढ्या थंडीमध्ये पहाटे लवकर उठायचं आणि व्यायाम करायचा, कशाला करायचं, आपण मस्त पांघरून घेऊन अंगाभोवती लपेटून झोपायचं, मस्त मज्जा येते. आम्हाला पळणे, आसन करणे किंवा व्यायाम करणे यापेक्षा आम्हाला वर्कआउट करायला जास्त आवडतं आणि जिममधल्या इन्स्ट्रक्टरने दिलेली डाएट फॉलो करणं हे महत्त्वाचं वाटतं. ह्या आजच्या पिढीला असं आवडतं. तर ते म्हणतील की कोण ह्या असल्या फालतू प्रथा पाळणार आणि हे असलं तेलकट तुपकट कोण खाणार. म्हटलं तर शाळा कॉलेजच्या मुलांची वजने आणि आरोग्याच्या तक्रारीत आजकाल वाढ झालेली दिसते. पण आपण त्यांना पटवून दिलं पाहिजे आपलं पारंपरिक खाणं किंवा सण उत्सव काय आहेत, त्यांच्या रीती काय आहेत, आपण हे पाळलं पाहिजे आणि आपल्याकडूनच पुढच्या पिढीला ते माहिती झालं पाहिजे किंवा वारसा म्हणून ते गेलं पाहिजे. तर आज आपण जाणून घेऊया धुंधूरमास म्हणजे काय आणि त्या धुंधूरमासामध्ये काय खायचं किंवा काय नाही खायचं किंवा तो आपण किती दिवस पाळायचा. तर चला आपण जाणून घेऊया. नमस्कार, मराठी कप्पा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. धुंधूरमास म्हटलं तर हे एक महिनाभर करण्याचं एक प्रकारचं व्रतच आहे. निदान जोपर्यंत गारठा आहे किंवा थंडी आहे तोपर्यंत तरी आपण करायला हवं. की ते असं नाही की एकच दिवस करायचं किंवा दोनच दिवस करायचं, नाही. तर आपल्याला सकाळी सकाळी उठल्या उठल्या थंडीच्या दिवसामध्ये भूक लागते नाही की नाही, तोपर्यंत हा धुंधूरमास करावा, काय काय करावे आणि पहाटे लवकर उठून व्यायाम करावा आणि सकाळी सकाळी पोटभर जेवावे. पण वर्षभराचे 12 महिने आहेत, ते मराठी महिने असू देत, इंग्रजी महिने असू दे, तर आम्ही तर 12च महिने ऐकलेत किंवा आम्हाला तर 12च महिने माहिती आहे, मग हा धुंधूरमास हा कोणता असा 13वा महिना आहे किंवा कोणता असा महिना आहे आणि तो कधी येतो, हे आपल्याला असे प्रश्न पडतात. आणि आजकालच्या पिढींना तर ते याच्यामध्ये काही माहितीच नाही. तर आपण आज ह्याच विषयी जाणून घेऊया. तर चला, धुंधूरमास किंवा धनुर्मास. वर्षभरात सूर्य प्रत्येक राशीत फिरत असतो. एक महिना असतो जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा धनु संक्रांत मानली जाते. तर हा महिना मराठी महिन्यातील मार्गशीर्ष पौष महिन्यात येतो आणि इंग्रजी महिन्यात म्हटलं तर ते 14 ते 17 डिसेंबरपासून तो हा महिना सुरू होतो, म्हणजे धनुर महिना सुरू होतो. 13 ते 15 जानेवारीपर्यंत हा महिना असतो. म्हणजे संक्रांतीच्या आधीचा जो दिवस असतो त्या दिवसापर्यंत आपण धनुर्मास किंवा धुंधूरमास हा महिना मानतो आणि त्या दिवशी तो संपतो. हा धुंधूरमास किंवा धनुर्मास का किंवा कसा साजरा करतो, तर सूर्याला नैवेद्य दाखवून पूजा अर्चा करून सूर्यदेवतेला सूर्य उगवयाच्याच वेळेला जेवायचं असतं. अर्थात आंघोळ वगैरे करून आपलं सर्व सकाळचे विधी करून, किती छान ना, अगदी सकाळी सकाळी ती छान छान पदार्थ आणि तेही रुचकर मस्त छान छान थंडीमध्ये खायचं, म्हणजे एकदम मंडळी खुश बरं का. पण हे असं सकाळी उठणं आणि सर्व आटोपून सूर्यदेवतेची पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवून रुचकर पदार्थ खाणे जेवणे हे फक्त या धुंधूर मासातच करायचं का? नाही. तर याचं कारण काय, तर हा धुंधूरमास जेव्हा चालू असतो तेव्हा हेमंत ऋतू असतो आणि हेमंत ऋतूत काय होतं, दिवसा छोटा आणि रात्र मोठी असते. दिवसा तर थंडी वाजतेच, पण दिवसाच्या प्रमाणात रात्री जास्त थंडी वाजते, त्यामुळे शरीरातील उष्णता बाहेर पडत नाही. कारण थंडीमुळे आपल्या शरीराच्या त्वचेची जी अगदी बारीक बारीक छिद्र असतात ना, ती अगदी संकुचित झालेली असतात आणि त्यामुळे उष्णता बाहेर पडण्यास शरीराच्या आत ती कोंडली जाते, उष्णता बाहेरच पडत नाही आणि त्यामुळे काय होतं, जठराग्नी जास्त प्रदीप्त होतो आणि त्यामुळे आपल्याला थंडीत जास्त भूक लागते. तुम्ही बघा, थंडीत आपल्याला सकाळी उठल्या उठल्या भूक लागते. तुमच्यापैकी किंवा सगळ्यांनीच असं अनुभवलेलं असेल. तेव्हा सकाळी उठल्या उठल्या भूक लागली आणि आपण काही खाल्लं नाही किंवा जठराग्नीला काहीच इंधन मिळालं नाही तर, पण आपल्या आरोग्याचा नियम आहे की भूक लागले की जेवावे किंवा भूक लागल्याशिवाय काही खाऊच नाही, तर तो आपला असा रसधातूचं पोषण करतो आणि आपल्या शरीराचे रसधातू, रक्तधातू हे पचवले तर आपल्याला थकवा आल्यासारखे वाटते किंवा अशक्तपणा येतो, तेव्हा या गोष्टीला आपण टाळू शकतो. तर कसं, तर सकाळी सकाळी जेवण करणं, तेही सूर्योदयाच्याच वेळेला जेवायचं आहे ना, मज्जा. सकाळी जेवायचं पण खायचं काय हाही प्रश्न आहेच ना. तर आरोग्यासाठी धर्मशास्त्राने छान अशी सांगड घातलेली आहे की धुंधूरमास किंवा धनुर्मास काय हो, पण मग खायचं काय? सूर्योदयाची पूजा करून आपण जेवतो नाही का? या सूर्योदयाच्या नैवेद्यात तीळ लावलेली बाजरीची भाकरी, त्यावर लोणी, वांग्याचं भरीत, सर्व शेंगभाज्या यांची सर्व मिक्स केलेली भाजी, तिला आपण लेकरवाळी भाजी म्हणतो. या दिवसामध्ये मुगाची खिचडी, खीर किंवा खारकीची खीर, तांदळाची खीर असा छान साग्रसंगीत नैवेद्याचं ताट असतं आणि तेच आपण खातो. पण बरं का, पण असाच नैवेद्य का असतो? वातावरणामध्ये थंडी असते आणि शरीराचं थंड गुणात वाढ होते आपल्या शरीरामध्ये, नाही का? आपलं शरीर रुक्ष किंवा कोरडं पडलेलं असतं आणि शरीरातील वात थंडीमुळे वाढू नये म्हणून तीळ आणि लोणी लावलेली बाजरीची भाकरी खातो. बाजरी उष्ण आणि पौष्टिकही असते. बाजरी उष्ण जरी असली तरी तिच्यासोबत स्निग्ध तीळ असतात आणि लोणी यांची सांगड घातलेली आहे. तीळ पण उष्ण आहे पण पौष्टिकही आहे आणि त्यांच्यामध्ये स्निग्धता आहे, त्यामुळे शरीरात स्निग्धता निर्माण करतात. तसंच लोणीसुद्धा खूप स्निग्ध आहे. लोणी हे मेद्य आहे, शरीरातील स्निग्धता वाढवण्याचं काम करतं. बऱ्याच जणांना माहिती असेल की लोणी हे बुद्धी वाढवणारंसुद्धा आहे आणि रुक्षता कमी करणारंही आहे. तर वांगी पण पौष्टिक आहे. वांग्याचं आपण वांगी भाजून भरीत करतो नाही का, त्यामुळे वात, कफ, मेद कमी करतं आणि शुक्रधातुवर्धक आहे आणि हा शुक्रधातू वाढण्याससुद्धा मदत होते. तर तुम्ही कधी अनुभवलंही असेल की कधी कधी पोट फुगल्यासारखं वाटतं, हृदयावर आपल्याला असं वाटतं की दाब आल्यासारखं होतं आहे आणि अस्वस्थ वाटते. तर त्यावेळी काय करावं की वांगं भाजलेलं त्यावर मिरे आणि सैंधव घालून खाल्लं तर पोटातील गॅस कमी होण्यास मदत मिळते. त्यामुळे तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि रुचकर असं वांग्याचं भरीत, भरीत खाण्याचं असं हे प्रयोजन आहे. बरं, मूग आणि तांदळाची खिचडी पौष्टिक आहे, कारण त्यावर आपण तूप टाकून खाणार आहोत, तर तूपही स्निग्धता, पचनशक्ती वाढवणारं आहे आणि त्यामुळे खिचडी पचायलासुद्धा हलकी आहे. खीर गव्हाची किंवा तांदळाची, त्यातही तूप असते, तीही स्निग्धता वाढवते आणि म्हणून या दिवसामध्ये आपल्याला वाढलेल्या जठराग्नीला मिळाला तर शरीर नक्कीच चांगलं राहणार आहे. त्यामुळे सर्व गुणांनी उपयुक्त असा आहार आपण या काळात घेतो किंवा घ्यायला पाहिजे. शरीर व्याधीमुक्त राहण्यास मदत मिळते आणि हा एकच दिवस धुंधूरमास न पाळता पूर्ण महिनाभर साजरा करावा किंवा पूर्ण महिनाभर असे आपण रीतीप्रमाणे किंवा आपलं जो वारसा चालत आहे त्याप्रमाणे पाळला तर सर्वांच्या शरीर प्रकृती चांगली राहण्यास मदत नक्कीच मिळेल. आणि आपल्या रीती परंपरा चालत आलेल्या आहे, आपले सण उत्सव चालत आलेले आहे, ते पुढच्या पिढींनासुद्धा माहिती होण्यात मदत मिळेल. पूर्वी असं होतं की हा सण खेड्यातून किंवा गावागावातून जास्त करत असत, पण हल्ली लोकं आपले गाव सोडून शहरामध्ये राहण्यात आले किंवा आत्ताच्या पिढीला हे असलं काही माहिती नाही, तर त्यामुळे आपण हे जरूर करायला पाहिजे. पूर्वी असं म्हणायचे की हुरडा पार्टी, हुरडा पार्टी. तुम्ही बघा, हुरडा पार्टीमध्येही चांगले पौष्टिक पदार्थ असतात. ज्वारी कोवळी असते, ती भाजून आपण खातो, त्याबरोबर दही असतं, तिळाची चटणी असते. हाही एक पौष्टिक आहार आहे. हाही आपण धुंदूर मासामध्ये खाल्ला पाहिजे आणि खातात. गावाकडे बघाल तर तुम्ही अशा भरपूर पार्ट्या किंवा शेताशेतात खाणं चालू असतं. तर हेही एक उत्तम प्रकारचं सण साजरे होण्याचंच एक कारण आहे. कारण आपण हे असं सर्व आत्ताच्या पिढींना सांगितलं तर त्यांनाही ते नक्कीच माहिती होईल आणि त्यांनाही त्यातून आनंद मिळेल. तर असा हा धुंधूरमास सगळ्यांनी साजरा करावा आणि आपले रीतिरिवाज सर्वांनापर्यंत पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवावे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या मराठी कप्पा या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून ऑलवर सेट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या विषयावर छानशी माहिती घेऊन. तोपर्यंत तुम्हीही धुंधूरमास पाळा, मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.